नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, पावसाला सुरुवात झाली असून त्यामुळे हळदीवर परिणाम झाला आहे. हळदीच्या बाजारभावामध्ये सध्या घसरण झालेली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण कोणत्या बाजार समितीमध्ये हळदीला किती बाजारभाव आहे त्याविषयीची सविस्तर माहिती घेणार आहोत. तर चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, सर्वात अगोदर आपण जवळा बाजार समितीबद्दल माहिती घेऊया. त्याच्यामध्ये आवक झाली आहे 360 क्विंटलची लोकल हळदीची आणि जास्तीत जास्त भाव हा 15,000 रुपये क्विंटल, तर सर्वसाधारण भाव हा 14,000 रुपये क्विंटल एवढा लागलेला आहे. म्हणजे जवळा बाजार समितीमध्ये मित्रांनो सध्या 14 ते 15,000 बाजारभाव आहे. तर हे बाजारभाव आता पावसामुळे कमीसुद्धा होऊ शकतो उद्यापासून. त्यानंतर पुढची बाजार समिती आहे हिंगोली बाजार समिती, ज्याच्यामध्ये आवक झाली आहे फक्त आणि फक्त 30 क्विंटलची आणि जास्तीत जास्त भाव हा 11,250 रुपये क्विंटल, तर सर्वसाधारण भाव हा 11,127 रुपये क्विंटल एवढा लागलेला आहे. म्हणजे हिंगोली बाजार समितीमध्ये पावसाचा इफेक्ट दिसून आलेला आहे. तर हळद जवळपास 10 ते 11 हजाराच्या जवळपास आलेली आहे हिंगोली बाजार समितीमध्ये. त्यानंतर पुढची बाजार समिती आहे लोहा बाजार समिती. लोहा बाजार समिती म्हणलं की राजापुरी हळदीची आवक होत असते. तर याच्यामध्ये 16 क्विंटलची आवक झालेली आहे राजापुरी हळदीची आणि जास्तीत जास्त भाव हा राजापुरी हळदीला 16,500 रुपये क्विंटल, तर सर्वसाधारण भाव हा 14,011 रुपये क्विंटल एवढा लागलेला आहे. म्हणजे राजापुरी हळदसुद्धा मित्रांनो 14 ते 15, 14 ते 16 हजाराच्या जवळपास खेळत आहे. राजापुरी हळद आजसुद्धा भाववाढ कमी झालेली आहे. त्यानंतर पुढची बाजार समिती वाशिम बाजार समितीमध्ये 3000 क्विंटलची लोकल हळदीची आवक झाली आहे आणि जास्तीत जास्त भाव हा 16,100 रुपये, तर सर्वसाधारण भाव हा 15,500 रुपये क्विंटल एवढा लागलेला आहे. म्हणजे वाशिम बाजार समितीमध्ये सुद्धा मित्रांनो हळद 15 ते 16 हजाराच्या जवळपास खेळत आहे. तर अशाच प्रकारचे बाजारभाव किंवा शेतीविषयक योजना पाहिजे असल्यास चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवीन नवीन अपडेट सर्वात अगोदर तुमच्या यूट्यूब चॅनलवर मिळतील. तर चॅनलला सबस्क्राईब करून टाका मित्रांनो आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. धन्यवाद.